नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, 3 लाख रुपयापर्यंतच्या कर्जाची परतफेड मुदतीस केल्यास शेतकऱ्यांना 0% व्याजदर आकारला जातो. मात्र जिल्हा बँकेने सेवा सोसायटींना पत्र पाठवीत 6% व्याजदराने कर्ज वसुलीचे निर्देश दिले आहेत. परिणामी शेतकऱ्यांवर 130 कोटी रुपयांचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेतून 3% व्याज परतावा दिला जातो. त्यामुळे शेतकरी 0% व्याजदराच्या योजनेस पात्र ठरतात. 2023 ते 24 मध्ये 0% व्याजदराने मूळ कर्ज रकमेची परतफेड करण्यात आली होती. आता मात्र बँकेकडून मुद्दलासह व्याजांची वसुली केली जाणार आहे. मित्रांनो, केंद्र आणि राज्याचा व्याज परतावा घेण्यासाठी पात्र ठरलेल्या शेतकऱ्यांना किसान ऋण पोर्टलवर माहिती भरावी लागेल. या माहितीची भरणा झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून व्याज सवलत योजनेचा परतावा मिळणार आहे. त्याच कारणामुळे जिल्हा बँकेने मुद्दलासह 6% व्याजासह कर्जाची परतफेड करण्याची सूचना काढली आहे. परंतु बँक तसेच शासनाच्या या धोरणाचा फटका मोठ्या संख्येतील कर्जदार शेतकऱ्यांना बसणार आहे. शेतीमालाला दर नसल्याने शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती खराब आहे. त्याची दखल घेत कर्जमाफीचा निर्णय व्हावा अशी देखील मागणी होत आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.